बातमी पालघर जिल्ह्यामधून समोर आली आहे. 2 महिन्यापूर्वी वाडा तालुक्यातील अतिदुर्गम गाव असलेल्या शेले दादरे ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील नेहाली या गावाला केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी भेट दिली होती. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतरही नेहाली या गावामध्ये रस्ताच झाला नसल्याने अनेक व्यथा तेथे नागरिकांनी कापसे यांच्यासमोर मांडल्या होत्या. यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आरोग्याचा प्रश्न. रस्ताच अस्तित्वात नसल्यामुळे शासनाच्या अनेक सुविधा गावामध्ये पोहोचू शकत नव्हत्या. तसेच गरोदरपणामध्ये ॲम्ब्युलन्स गावापर्यंत पोहोचू शकत नसल्याने गरोदर महिलांना झोली बांधून दुसऱ्या गावापर्यंत न्यावे लागत होते. चारी बाजूंना डोंगर आणि फक्त पायवाट यामुळे अनेक अडचणींचा सामना गावकऱ्यांना नेहमीच करावा लागत असे. गावकऱ्यांना भेडसावणाऱ्या या सर्व समस्यांची केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांनी तात्काळ दखल घेऊन गावामध्ये रस्ता मंजूर केला आहे आणि त्याचे कामही आता सुरू झाले असून स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच गावामध्ये रस्त्याचे काम सुरू झाल्याने गावामध्ये आनंदाचे वातावरण होते. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी रस्त्याचे काम सुरू झाल्यामुळे नेहाली या गावाला भेट दिली. यावेळी गावकऱ्यांनी मोठ्या आनंदाने त्यांचे स्वागत केले. वाडा तालुक्यातील आखाडा ग्रामपंचायतमधील घोड्याचा पाडा व मोखाडा जव्हार वाडा यांच्या सीमेवर असलेल्या भगतपाडा येथील बूथ प्रमुख संतोष बुधर यांच्या घरी कापसे यांनी वास्तव करून गावकऱ्यांशी चर्चा केली. तसेच वडपाडा, सागपाडा, फणसगाव आदी गावांनाही त्यांनी भेटी दिल्या. या गावामध्ये वैद्यकीय मदत, संजय गांधी निराधार योजनेतील नागरिकांना लाभ, गावातील मयत झालेल्या कुटुंबाला आर्थिक मदत, दीपावलीचा शिधा वाटप, नदीवर कोकण बंधारा, खेळाडूंना खेळाचे साहित्यांचे वाटप अशा एक ना अनेक कार्यक्रमाच्या माध्यमातून केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे हे संपर्कात आले आहेत.
नमस्कार, माझं नाव देवराम पांडुरंग मुंगे, राहणार नेहाळी. आमच्या गावाची अशी परिस्थिती होती का रस्ता नव्हता, नुसता एखादा पेशंट झाला तरी आम्हाला डोली बांधून न्यायला लागायचा. परंतु जिथून आमचे कपिल साहेब आले, कपिल सर आणि कापसे सरांचं एवढं कौतुक झालं. मागच्या 2 महिन्यापूर्वी येऊन विजिट देऊन गेले आणि शब्द देऊन गेले का तुमचा 100% रस्ता होईल. तर आमचा आजपर्यंत माती भराव तर झालेला आहे, याच्या पुढं खडीकरण होणारच आहे.
आखाडा वडवली अंतर्गत म्हणजे मोदी सरकार इथं वेळोवेळी आम्हाला मदत करतात. आम्ही हाक दिली का आम्हाला बरोबर म्हणजे त्यांचे PA, Kapil पाटलांचे PA कापसे साहेब धावून येतात, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करतात. आणि मोदी साहेबांचं अतिशय चांगलं मार्गदर्शन आहे. ते आम्हाला गरीब जनतेला आम्हाला पैसे पण अकाउंटला, गरीब जनतेला अकाउंटला पैसे वेळोवेळी जमा करतात, महिन्याला 2000 जमा करतात. आणि अतिशय आमचा दुर्गम भाग इथे वाडा तालुक्याचा लास्ट टोक भगतपाडा आहे आणि आम्हाला येण्या जाण्याचा संपर्क पण आमचा तुटून जातो.
आम्हाला बंधारा पण नाही, काय नाही. आणि कपिल पाटलांनी त्यांच्या मार्गदर्शनातून मुख्यमंत्री सडक रस्ता हो पण आम्हाला मंजूर करून दिलेला आहे.
परत पैसे मोदी सरकार आमच्या खात्यावर पैसे जमा करतो. एवढं आम्ही कमावून तरी पण कधी मिळत नाही पैसे. तर हे खात्यावर आमचे पैसे आज जमा होतात, हा 2-2 हजार रुपये महिन्याला. ते पैसे आम्हाला शेवटी घरात वापरायला मिळत आहेत.
तसेच वाडा तालुक्यातील खुपरी येथे नुकताच पार पडलेला भाजपचा कार्यकर्ता मेळाव्यात निवड झालेल्या नवीन पदाधिकाऱ्यांची केंद्रीय पंचायत राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या माध्यमातून त्यांचे स्वीय सहाय्यक नंदकिशोर कापसे यांनी भेट घेऊन त्यांना पुढील वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या आहेत. मागाटणे येथील दीक्षा दिनेश पाटील यांची महिला भाजप वाडा तालुका सरचिटणीसपदी, तर डाकिवली येथील नितीन घरत यांना भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. यावेळी उसर येथील माजी पंचायत समिती सभापती व तालुकाध्यक्ष ज्येष्ठ कार्यकर्ते जगन्नाथ पाटील यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.